मिरजेत शासकीय रुग्णालय परिसरातील अतिक्रमणावर रात्री हातोडा, मंत्र्यांच्या दौऱ्याने महापालिकेला जाग, जुजबी कारवाई. मिरज शासकीय वैद्य महाविद्यालय आणि रुग्णालय कित्येक वर्ष अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलं होतं. मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे SANGLI महापालिका अतिक्रमण विभागाला जाग आली आहे. रात्रीतून रुग्णालय परिसरातील अतिक्रमणावर अखेर महापालिकेचा हातोडा पडलेला आहे. रात्री अचानक महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई करून चहाची टपऱ्यांच्या पत्र्याचं शेड यांचं अतिक्रमण काढल्याने परिसर अतिक्रमणमुक्त झालेला आहे. पण ही कारवाई जुजबी स्वरूपाची असल्याची चर्चा आहे. अतिक्रमणामुळे कित्येक अपघातांच्या घटना घडल्या होत्या. रुग्णवाहिकांना अतिक्रमणातून रस्ता काढण्याची वेळ येत होती. वारंवार रुग्णालय प्रशासनाने महापालिकेकडे अतिक्रमण काढण्याची मागणी केली, पण याकडे दुर्लक्ष झाले होते. अखेर उद्घाटन प्रसंगी आलेल्या मंत्र्यांच्या दौऱ्यामुळे अखेर अतिक्रमणमुक्त परिसर झालेला आहे. सकाळी आणखीन काही दुकानदारांनी परत दुकाने टाकून अतिक्रमण केले होते. अतिक्रमण विरोधी कारवाई सक्षमपणे होत नसल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होते आहे.
समिती क्रमांक चार कार्यक्षेत्रातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये अतिक्रमणची जे गाड्या, हातगाड्या आणि जे टेंट मारल्या होते, तर सिव्हिल हॉस्पिटलची वारंवार तक्रार होती सदरचे अतिक्रमण काढण्याबाबत. आज महाआयुक्त सोप तथा प्रशासक श्री गांधी साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व माननीय एस पी साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सदरची कारवाई, अतिक्रमण काढण्याची कारवाई चालू आहे. आता शेवट पन्नास टक्के अतिक्रमण निघालेलं आहे, उर्वरित आणि काढण्याचं काम चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.